सोयाबीन येत्या 20 नोव्हेंबरपर्यंत पार करणार 9000 रुपयांचा टप्पा. सोयाबीनला मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. यासोबतच मलकापूर बाजार समिती असेल, जिंतूर असेल, चिखली, जालना, अकोला, मेहकर या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनने अगोदरच 7000 रुपयांचा टप्पा पार केला आहे. सध्या राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला हमी भावापेक्षा जास्त दर मिळताना दिसतोय. अतिवृष्टी असेल, सोयाबीनचा तुटवडा असेल, कमी झालेली आवक असेल आणि यावर्षी त्या ठिकाणी इतिहासातली सर्वात निचांकी उत्पादन असेल, यामुळे येणाऱ्या 10 ते 15 दिवसापूर्वीमध्ये सोयाबीनला बाजारभाव हे त्या ठिकाणी कडाडू शकतात. नेमके हे बाजारभाव किती तारखेनंतर कडाडू शकतात याबाबत सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, देशात यंदा सोयाबीन उत्पादनात त्या ठिकाणी कमी होऊनही त्या ठिकाणी दर अजून त्या ठिकाणी कमीच आहे. बघा, पण दर कुठल्या सोयाबीनला जास्त मिळतो? जे काय बियाण्याचं सोयाबीन आहे त्याला त्या ठिकाणी खूप जास्त दर मिळतो, जवळपास 7,000 ते 7,500 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. पण महाराष्ट्राची हमी भावाने आणि मध्य प्रदेशची भावांतरमधून खरेदी पूर्ण झाल्यानंतर आवक कमी होऊन दराला अजून चांगला आधार मिळण्याची शक्यता आहे आणि परिणामी हे जे काही दर आहेत हे 9000च्या वरती जाण्याची सुद्धा त्या ठिकाणी शक्यता आहे. पुढील काही महिन्यामध्ये विक्रीचं नियोजन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हमी भावाचाच पर्याय योग्य असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. परंतु बियाण्याचं जे काही सोयाबीन आहे त्याला चांगला दर सध्या त्या ठिकाणी मिळत आहे, त्यामुळे असं सोयाबीन ठेवण्यास हरकत नाही असंही त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. बघा, देशामध्ये यंदा सोयाबीनची लागवड ही कमीच होती, जवळपास 10 ते 15% कमी होती. त्यानंतर सोयाबीन पिकाला पावसाने झटका दिला आणि यामुळं उत्पादनावरती त्या ठिकाणी फार मोठा परिणाम झाला. केवळ महाराष्ट्रातच नाही तर मध्य प्रदेश आणि राजस्थान यासारख्या राज्यांमध्ये देखील सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. उत्पादकता या ठिकाणी कमी झाली, शिवाय उत्पादकताच नाही तर गुणवत्ता देखील कमी झाली. तरीही बाजारात अशा सोयाबीनला त्या ठिकाणी 3900 ते 4100 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. केंद्र सरकारने यावर्षी सोयाबीनला 5328 रुपयाचा हमीभाव दिलेला असून प्रक्रिया प्लांट्सचे खरेदीचे भाव आणि सरासरी भाव यामध्ये त्या ठिकाणी जास्तीचा फरक दिसत आहे. याचं एक मुख्य कारण म्हणजे बाजारात येणाऱ्या सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गुणवत्तेची कमी आहे आणि मालाचं प्रमाण जास्त आहे असं व्यापारी सांगतात. प्रक्रिया प्लांट्सचे दर जे काय आहे ते पाठीमागच्या आठवड्याभरामध्ये 4650 ते 4750 रुपये हे राहिलेले आहेत. तसेच प्रक्रिया प्लांट्स आणि बाजारातील सरासरी यामध्ये जवळपास 300 ते 400 रुपयांचा फरक असतो, पण इथं फरक हा त्या ठिकाणी जवळपास 1000 रुपयाच्या आसपास असल्या त्या ठिकाणी सांगण्यात येते. व्यापारी सांगतात त्याप्रमाणे सोयाबीन खरंच बाजारामध्ये मालामध्ये कमी गुणवत्ता असलेल्या सोयाबीनचं प्रमाण जास्त आहे का, काही एक खेळी आहे हे त्या ठिकाणी शेतकरी सांगू शकतात. पण यंदा उत्पन्न कमी असल्यामुळं दरही कमी त्या ठिकाणी अशी परिस्थिती त्या ठिकाणी सध्या होत चाललेली आहे. मग आता उत्पादनाचा अंदाज जर द्यायचा ठरला तर देशामध्ये सोयाबीनचं उत्पादन त्या ठिकाणी कमी झालं हे मागील महिन्याभरापासून पुढे आलं. जसं जसं त्या ठिकाणी सोयाबीनची काढणी पूर्ण होत गेली आणि शेतकऱ्यांचा उत्पादनाचा अचूक अंदाज त्या ठिकाणी येत गेला तसं तसं उत्पादन कमी आहे हे शेतकऱ्यांना स्पष्ट झालं. आतापर्यंत सोयाबीन उत्पादनाविषयी अंदाज पाहिल्यानंतर सोयाबीनचं एकूण जे काय उत्पन्न आहे ते जवळपास 16 ते 20% त्या ठिकाणी घसरल्याचा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातो, असं विविध संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता सांगण्यात येत आहे. यंदा महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल अशा राज्यामध्ये उत्पादनाला फटका बसला, पण शक्यतो असं घडत नाही. परंतु यंदा पावसाने देशभरात त्या ठिकाणी सोयाबीन पिकावरती त्या ठिकाणी पुरता त्या ठिकाणी नांगर फिरवला आहे. सोयाबीन प्रोसेसर असोसिएशनच्या अंदाजानुसार यंदा देशात म्हणजे 105 लाख टनांचा उत्पादन या ठिकाणी स्थिरावेल असा एक अंदाज आहे. परंतु जे काय प्लांट प्रक्रियादार आहेत यांच्या मते जवळपास हे जे काय सोयाबीन आहे ते 95 ते 100 लाख टनांच्या दरम्यान होईल असा अंदाज व्यक्त केला जातो. त्यामुळे उत्पादन कमी असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनला भाव कडाडतील अशी त्या ठिकाणी चिंता त्या ठिकाणी व्यक्त केली जाते. आणि ही जी काही चिंता आहे ही शेतकऱ्यांच्या अगदी पथ्यावरती पडलेली आहे. शेतकऱ्यांना यामुळं त्या ठिकाणी फार आनंदाचे दिवस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का सोयाबीन असेल तर विक्रीचं नियोजन हे दररोजचे बाजारभाव पाहून तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, जेणेकरून तुम्हाला नफा आणि नफाच मिळेल.